Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या लॉगमध्ये दत्त जयंती आम्ही घरच्या घरी कशाप्रकारे साजरी केली याची थोडीफार माहिती आहे ती आज आपण पाहणार आहोत. तर प्रथम चौदा तारखेला मी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण हे क करून घेतलं, कारण दुसऱ्या दिवशी दत्त जयंती होती, अन्नपूर्णा जयंतीचीही पूजा होती, ती करायची होती. त्यामुळे मग मी आदल्या दिवशीचं क सत्यनारायण करून घेतलं. यानंतर आमच्या इथे स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये जाऊन आम्ही सर्वांनी दर्शन आहे ते घेतलं. तिथे जयंतीचं जो काही साजरं केलेलं होतं तिथे आम्ही जन्मोत्सव केलेला होता, त्याचंही आम्ही दर्शन आहे ते व्यवस्थितपणे घेतलं. यानंतर आता मी सकाळचं सांगते, सकाळी मी पूजा कशा प्रकारे केली, सगळं घरातील कसं आवरलं. पहिल्यांदा सर्व काही स्वच्छ झाल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं, रांगोळीही केली, कारण पौर्णिमा होती आणि दत्त जयंती आपल्याला साजरी करायची होती. हे सर्व केलं. यानंतर घरातील देवांची पूजा केली, अभिषेक गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती केला. अन्नपूर्णा देवीचीही आज जयंती असल्यामुळे अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरतीही अभिषेक आहे तो मी करून घेतला. यानंतर अन्नपूर्णा देवीची संपूर्ण जी पूजा आहे ती करून घेतली. तांदळाने देवीच्या मूर्तीवरती अभिषेक आहे तो करून घेतला. आज खरंच खूप गडबड होती, कारण खूप कामं होती, खूप उरकायचं होतं, दत्त जयंती होती आणि स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेकही करायचा होता, कारण दत्त महाराजांची मूर्ती नाही माझ्याकडे, माझ्याकडे स्वामी महाराजांची आहे, त्यामुळे मी स्वामींच्याच मूर्तीवरती सर्व काही सेवा आहेत त्या केलेल्या आहेत. ह्या सर्व सेवा करत असताना खूप मनाला छान अगदी सुंदर वाटत होतं, खूप मन प्रसन्न होतं, घरातील वातावरण खूप छान होतं. सुट्टीचा दिवस होता, मुलांनाही सुट्टी होती, मिस्टरांनाही सुट्टी होती, त्याच्यामुळे तसं म्हटलं तर खूप त्यांची थोडीफार मदत झाली, त्यांनी सर्वांनी जरा थोडीफार मदत केली, त्यामुळे खरंच खूप लवकरात लवकर सगळं काही माझं उरकलं, जास्त काही असा वेळ गेला नाही, म्हणजे वेळेमध्ये स सर्व काही झालं की अगदी वेळेतच. आता तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक आहे तो केलेला आहे, कोणकोणत्या वस्तू वापरलेल्या आहेत त्याही तुम्हाला स्क्रीनवरती नक्कीच बघितलं की ते लक्षात येतील की आप म्हणजे कोणकोणत्या वस्तू वापरून मी अभिषेक आहे तो केलेला आहे. स्वामींनी खरंच खूप छान प्रकारे माझ्याकडून अशी सेवा आहे ती करून घेतली. आम्ही सर्वांनी मिळून ही सेवा आहे ती केली, खूप छान आणि प्रसन्न वाटलं. ही सेवा स आमच्या हातून घडली आणि आम्ही ही सर्व सेवा काही केली.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
मूर्तीवरती अभिषेक करून झाला की यानंतर स्वामींची मूर्ती छानपैकी व्यवस्थित आहे ती पुसली. स्वामींना नंतर जागेवरती स्थानपण केलं. मी काय सेपरेट पूजा मांडणी केली नाही पाटावरती किंवा चौरंगावरती, कारण मी आपलं जागेवरती जिथे स्वामींचं पै आपण नेहमी जिथं स्वामींची पूजा करतो देवघरामध्ये तिथे स्वामींची मूर्ती आहे ते ठेवली, स्थानापन्न केलं. आणि यानंतर नंतर चौथा जो अध्याय आहे ज्यामध्ये आपल्याला त्यांच्या जन्माची, दत्त जन्मांची जी कहाणी दिलेली आहे, त्यांचा जन्म कसा झाला ते सर्व काही दिलेलं आहे, ते तो अध्याय आहे तो नंतर पठणाला करेक्ट आम्ही बारा वीसला सुरुवात आहे ती केली. नंतर अध्यायाचं सर्व काही वाचन झालं. अध्यायाचं वाचन झालं की यानंतर आम्ही स्वामींना म्हणजे वस्त्रही स्वामींच्या अधिकार सगळं काही घालून घेतलं. यानंतर आम्ही आरती आहे ती करून घेतली. आणि मुलांना आणि मिस्टरांना सुट्टी असल्यामुळे खूप छान वाटलं, कारण सर्वजण आरतीसाठी होते आणि सर्वांनी मिळून आम्ही आरती आहे ती केली.
शेंदुराची घंटे जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगल.
अन्नपूर्णा जयंती असल्यामुळे गॅसच्या जी आपली सिगडी आहे त्याचीही किचन ओट्यावरती व्यवस्थितपणे पूजा आहे ती संपूर्ण आहे ती करून घेतली. आता स्वामींच्या जे तीर्थ आहे तर ते तीर्थ एवढंसं म्हणजे संपूर्ण असं तयार झालेलं होतं, तर ते तीर्थ आहे ते आम्ही सर्वांनी घरातल्यांनी प्रसाद म्हणून आहे ते घेतलं. आणि नंतर जे राहिलेलं होतं ते थोडं घरामध्ये शिंपडलं आणि बाकीचं आहे ते झाडाला एका घातलं. आणि आता आमच्याकडे स्वामींचा एक मोठा फोटो आहे, हा मिस्टरांनी आणलेला आहे, खूप दिवस झाला आणलेला आहे. मग तेथे आम्ही सेवा करतो आणि देवघर आहे तेथे सेवा करतो. म्हणजे त्याही फोटोची सेवा होते. प्रत्येक गुरुवारी आम्ही हार आहे तो आणून घालतो, दीप धूप आहे ते रोजच्या रोज सर्व काही व्यवस्थितपणे करतो. यानंतर आम्ही नैवेद्य आहे तो दाखवला. नैवेद्य आहे तो श्रावणी घेवड्याची शेंग आहे ती बनवली होती आणि तो नैवेद्य आहे तो दाखवला.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतीवर्या श्री स्वामी राजाय नमः. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्ध सी कौतुका, प्रश्न करी अतिविषयका, एकचित्ते परिसया, जय जयाची योगेश्वरा.
यानंतर आम्ही सेवा आहे ती मी करून घेतली, ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं वाचन आहे तेही केलं. आणि यानंतर जो चौदावा आणि अठरावा अध्याय आहे याचंही पठण आहे ते केलं. आणि इतरही बऱ्याचशाच अशा सेवा आहे ते केल्या, पण त्याचं शूटिंग आहे ते मला करणं नाही शक्य झालं. जेवढं केलं जेवढं करणं शक्य होतं तेवढंच मी केलं. अशा प्रकारे दत्त जयंती आहे ती आम्ही साजरी केली. श्री स्वामी समर्थ.